नमस्कार, तुमचं स्वागत आहे Mummy's Kitchen Kattaमध्ये. तुमच्यासाठी घेऊन आहे मी कोथिंबीर वडी. ही जी आपल्या एक्सप्रेस हायवेवरती श्री दत्त स्नॅक्स आहे तिथे जशी मिळते कोथिंबीर, तशीच त्याचप्रमाणे ही पण सेम टू सेम रेसिपी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही जर पुण्याहून मुंबईला एक्सप्रेस हायवेने प्रवास करणार असेल तर श्री दत्त स्नॅक्स म्हणून ते फेमस स्नॅक्स काउंटर, तिकडे ही अशी ही कोथिंबीर वडी मिळते. ही आतून जितकी खमंग खुसखुशीत आणि मऊ, तितकीच बाहेरून कुरकुरीत अशी असलेली दत्त स्नॅक्स सुप्रसिद्ध कोथिंबीर वडी उत्तम प्रकारे हे जमलेली आहे. तर त्याची जर रेसिपी तुम्हाला जर ट्राय करायचं तर ही रेसिपी परफेक्ट रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता मी तुम्हाला मेजरमेंट सांगते. तर मी इथे 1 कप बेसन घेतलेला आहे आणि 1 कप इथे मी ओला नारळाचा किस घेतलेला आहे आणि 1.5 कप इथे मी कोथिंबीर आणि 1/4 कप तांदळाचं पीठ, लिंबाचा रस, जिरं, मिरची, लसूण, हळद आणि मीठ घेतलेलं आहे. तर तुम्हाला परत मी ज्या कपने बेसन घेतलेलं आहे त्याच कपने मी ओला नारळ घेतला आणि त्याच कपने 1.5 कप इतकं कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे आपल्याला आणि 1 टीस्पून इतकं लिंबाचा रस घ्यायचा आहे. सो आता आपल्या मिक्सरच्या ग्राइंडमध्ये आपल्याला अगोदर 1 कप ओला नारळाची चव घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला तिखट जर जास्त हवं असेल तर तुम्ही तिखट घेऊ शकता, म्हणजे तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. तर इकडे मी हाफ टीस्पून इतकं जिरं, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 4 ते 5 मिरच्या आणि 1 टीस्पून इतकी हळद टाकलेली आहे आणि 1 टीस्पून इतकं लिंबाचा रस घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये 3 कप इतकं आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि हे बारीक मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. ज्या कपने आपण बेसन आणि नारळाची चव घेतलेलं आहे त्याच कपने मी इथे 3 कप पाणी घेणार आहे. आणि आपल्या मिक्सरला ह्याचे पेस्ट बनवायची, बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे एकदम असं. तुम्हाला मेजरमेंट समजलं नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकता किंवा पुन्हा नीट ऐकू शकता. तुम्ही बघू शकता मी आता पूर्ण सगळं बारीक ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि मीडियम गॅसवर एका कढईत हे सगळं बाउल काढून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आता टाकायचं आहे 1 कप बेसन, 1/4 कप इतकं तांदळाचं पीठ आणि आपली 1.5 कप इतकी कोथिंबीर ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करून हे गोळा होईपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे. सो ह्याला खूप जास्त वेळ लागत नाही, 5 ते 10 मिनटं लागतात, पण व्यवस्थित सगळं एक सगळं व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बेसन आणि तांदूळ पीठ छान मिक्स झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकूया 1.5 कप इथे आपली कोथिंबीर जी घेतली ती टाकायची आणि पुन्हा एकदा छान अशी मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित प्रॉपर अशी. आणि जास्त 5 ते 10 मिनटामध्ये हे शिजून होतं व्यवस्थित, असं जास्त वेळ लागत नाही आहे.
तुम्ही पाहू शकता आपला आता छान जे सारण आहे ते आता घट्ट होत आहे हळूहळू. जसं जितकं तुम्ही शिजवून तितकं ते घट्ट होत राहणार आहे. आणि खायला इतकी खमंग आणि आमच्या घरात तर इतकी प्रचंड आवडली आहे ना, खूप म्हणजे खूपच आवडली आणि इतकी छान लागते खायला ना. आता आमच्या घरात ती वाफवलेलीपेक्षा ही कोथिंबीर वडी खूप आवडलेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. अशा प्रकारे आपल्या 5 ते 10 मिनटं असं कंटिन्यू ही मिक्स करत राहायचं आहे गोळा होईपर्यंत. आणि खायला एकदमच चविष्ट आहे. आता आपला हा गोळा तयार झालेला आहे. आता मी करते गॅस बंद. आता आपण गॅस बंद करून झाल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये तेल लावून घ्यायचं आहे. त्याच्यावरती मी तीळ पसरवून ठेवलेले आहे. त्याच्यावरती आपल्याला हे सारण पसरवून ठेवायचं. त्याच्यावरून परत आपल्याला तीळ टाकून हे सेट करायला ठेवायचे बाहेरच. त्याच्यानंतर त्याच्या वड्या ज्या पडतात इतकं भारी, तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही वड्या पाडू शकता आणि मग डीप फ्राय करू शकता. तुम्ही बघू शकता मी सगळं आता हे सारण इथं पसरवून घेते व्यवस्थित असं छान पसरवून झाल्यानंतर ह्याच्यावरती आपल्याला टाकायचं आहे हे तीळ, छान असं पसरवून घ्यायचं आहे. कोथिंबीर वडी आता रेडी झालेली आहे. आता आपण हिला सेट करायला ठेवूया, नंतर तुम्हाला मी दाखवते सेट झाल्यानंतर. आपली कोथिंबीर वडी सेट झालेली आहे. मी बाजूने जे कट केलेलं आहे ते मी खाल्लेलं आहे. इतकं छान, नुसतं कच्चंही खूप छान लागतं खायला. तर मी थोडंसं टेस्ट करता मला खूप आवडलं, म्हणून मी आपलं कट करून करून खात होती. तर आता अशा प्रकारे आपल्याला आता कोथिंबीर वडी पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. तसं मी आता सगळं कट करून घेते आता मी व्यवस्थित असं. तर कोथिंबीर वडी मी फटाफट फटाफट कट करून घेते आणि तुम्ही बघू शकता आपली कोथिंबीर वडी किती छान अशी झालेली आहे. मस्त आतून अशी नरम अशी मऊसूद झालेल्या सगळ्या वड्या खूप छान एकसारख्या झालेल्या आहेत. आता आपण करूया डीप फ्राय. तिथे मी तेल घेतलेलं आहे, मीडियम गॅस ठेवलेला आहे, त्याच्यामुळे आपल्या सगळ्या वड्या सोडायच्या आहेत. आणि दोन्ही साईडने कुरकुरीत झाल्यानंतर थोडंसं ब्राऊन कलर आल्यानंतर आपण म्हणजे आपली कोथिंबीर वडी खायला रेडी झालेली आहे. तर चला आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.